भिगंचे गावचे माजी सरपंच भाजपमध्ये गेलेत त्यांचा असा काय घोटाळा तुम्ही उघड केला आहे की जे भाजपमध्ये डायरेक्ट जाऊन त्यांनी उडी मारली <laughs> डायरेक्ट सिक्स <शिक्षुण> मारलाय <coughs> त्यांना पर पर्याय नव्हता काय कुणाचा त्रदार घ्यावा लागत होता माग मतं राहिले नाहीत ना माणसं राहिली ना नाहीत कार्यकर्ते राहिले नाहीत पर्याय म्हणून त्यांनी आपलं भाजप निवडला भाजपची सध्या चलती गाडी आहे चलत्या गाडीत बसायचं दिगंची सारख्या गावात काय मिळते का प्रयत्न करायचा आहे कि विवाना प्रयत्न आहे तसं काय त्यांना मिळणार नाही जतचे आमदार गोपीचंद पडकर शेठ यांनी आपल्या भाषणामध्ये म्हटलं की आता दिगंची परिसरामध्ये आमची भाजपची ताकद दुप्पट झाली आहे मग त्या ताकदीचा परिणाम या निवडणुकीमध्ये जाणवेल का पडळकर साहेब राज्यात येते त्यांचा अंदाज काय त्यांनी बोलला असेल तर त्यांचा अंदाज काहीतर असेल परंतु दिगंजीचे मतदान ए, ते फिक्स मतदान आहे गट मोठा पहिल्यापासून दिगंजीमध्ये आजूबाजूला शिवसेनेमध्ये शिवसेनेचा मोठा गट आहे आणि या इलेक्शनमध्ये सुद्धा तो गट हायस राहिला असं मला आशा मध्यंतरीच्या काळामध्ये दिगंजीतून एक मोठा बॉम्ब फुटेल अशा चर्चा होत्या की एक कार्यकर्ता भाजपच्या गळाला लागेल त्यामध्ये तुमचंही नाव होतं म्हणजे ते नेमके तुम्ही होते की हनुमंतराव होते बॉम्ब कुठे आता कळालं आहे की तुम्हाला बॉम्ब कुठला आहे तुमचं त्यांच्यापेक्षा तुमचं नाव जास्त चर्चेत होतं तुमचं अटॅचमेंट त्यांच्याशी वाढलं होतं असं माहिती समजते आता हा प्रश्न मग आज हे बॉम्ब टाकणार आहे म्हणले त्यांनाच विचारलं पाहिजे माझ्याशी कुणाचं चर्चा वगैरे काय झालं नाही हे अफवा कुठनं पसरली मला पण काय माहिती माझ्या पण कानावर आली होती अफवा की असा असा तुमचा विषय आहे आमच्या संत पुजाऱ्याचा विषय आहे करगणीतून दत्ता पाटलाचा विषय आणि नेलकरजीतून चंदू काका चंदूभाऊ तर काय गेलेले आहेत पण आम्ही तिथं तर अजून आहे असं आहे काय आमची चर्चा नाही कोणाबरोबर काय ना काय मध्यंतरी तुम्ही एका बातमीमध्ये म्हटलं होतं की तुम्हाला बऱ्याच गोष्टीमध्ये अडकवण्याचं स्वप्न पाहत आहेत आता पक्ष बदलून एका तुम्ही जसं म्हणला चलती असणाऱ्या पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केलाय मग ते स्वप्न पूर्ण होईल असं वाटतंय का त्यांचा प्रयत्न करणार आहे ते प्रयत्न करणार ते गेलेच गेलेच आहेत त्या पक्षामध्ये त्यासाठी मला सांगतो महाराष्ट्रातला हा एक नव पक्ष पक्षप्रवेश असेल जो पंधरा लाख रुपये पक्षप्रवेश करणाऱ्यांना दिलाय आठपडीतल्या नेत्याला आणि मग पक्षप्रवेश करून आहे मागच्या व्यवहारातला पक्षप्रवेशासाठी पंधरा लाख दिले नाहीत मागचा त्यांचा कुठला तर व्यवहार एक राहिला होता तर त्यांनी त्यांनी सांगितलं आधी माझा व्यवहार पूर्ण करून मग पक्ष प्रवेश करा महाराष्ट्रातला हा एकमेव पक्ष प्रवेश असा असेल जो पक्ष पैसे देऊन व्यवहार पूर्ण करून मग झाले ते अजूनही म्हणतात की ज्या गोष्टींसाठी आम्ही झगडतोय त्या पूर्णत्वाकडे नेण्यासाठीच आम्ही भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे आणि लवकरच त्या गोष्टी साध्य होतील आणि आम्ही धडा शिकवू आम्ही तयार आहोत शिकवू मोठे आता ते पक्षात गेलेले आहेत मोठे रॅस्किंग येते आहेत की काय आता म्हणत असतील तर बघूया वाट बघूया त्यांची पण असेच धक्क्या त्या मला सतरापासूनच देतात मी सतराला सरपंच झालो आहे मग त्यात काय निष्पन्न झालं नाही तर ह्यात ते प्रयत्न त्यांचा तेवढाच आहे हो मला करायचं आहे किंवा काहीतरी असं पोट याच्यात ह्याच्यात आपोआप सुरवायच्या ह्यातच त्यांचा प्रयत्न चालू आहेत गावासाठी काय केलं तुम्ही सांगा की हो गावासाठी मी आणलं तुमचे जयंत पाटील पालकमंत्री होते अडीच वर्ष त्या अडीच वर्षात तुम्ही काही आणलं नाही गावासाठी तुमचे गावातले पाहुणे आमदार आहेत डी पी डी सीमध्ये आहेत कृपा दिघांच्यासाठी आणलं नाही ज्या विकासावर तुम्ही बोला म्हणा बाकी माझ्यावर टीका टिप्पणी करून तुमचं राजकीय पोळी भाजणार नाही सत्ताधारी पक्षात गेल्यानंतर तुमची जी जुनी प्रकरण आहेत ते उकरून काढण्यास त्यांना मदत काय जुने पाहिजे काय आम्ही काय दरोडा टाकलाय का खून केलाय आम्ही सांगितलंय की अनियमित असू शकते आभार काय नाही परवा तुमच्या एका चॅनलला मुलं सांगितलं अनियमित असू शकतो आभार काय सुद्धा नाही हे दर तपासणी झालेले आहे तसा अहवाल सुद्धा गेलेला आहे त्याच्यामध्ये तथ्य नाही त्यांचं उद्दिष्टच तेवढा आहे की बाबा हे करायचं बदनाम करायचं आरोप करायचे प्रेशर आणायचं काय का बघायचं गेल्या दोन गे निवडणुकांमध्ये तुम्ही सत्तेत आहात वास्तविक पाहत पाहिलं तर तुमच्या हातात सत्ता आल्यापासून व्यक्तिगत एकाच व्यक्तीवर त्यांचा दात नेहमीच आहे मग व्यक्तिगत दुश्मनी आहे का पक्ष दुश्मनी ते जे तेव्हा त्याचे ते वडील सरपंच होते ते जेव्हा नेत आले तेव्हा वडील सरपंच होते सोसायटी चेअरमन होते त्यांनी पराजय हा बघितलेलाच नाही हो ते पराजय कोणी दाखवला आहे मी दाखवला आहे मग साहजिकच आहे त्यांचा रोष माझ्यावरच असणार आज सलग दोन टर्म घरात बसलेत त्यांच्या घरातलाच आता सदस्य सुद्धा निवडून आलेला नाही आणि त्यांनी गावाचा तालुक्याचा इशारा घेते ते स्वतःचा मुलगा त्या वार्डात पडला आहे ज्या वार्डात ते राहते आणि एक सर्वसामान्य चांगल्या कार्यकर्ते चांगलं त्याला पाडला आहे सर्वसामान्य घरातलं नागपाडी तालुक्या जाण घाटाचा काही इसार घेऊ नका त्यांची ताकद मर्यादित राहिले परवाच्या पक्ष प्रवेश सुद्धा तुम्ही फोटो बघा पन्नास सुद्धा कार्यकर्ते स्वतः ना सगळे तिथलं मूळ भाजप जे होतं ते भाजप आल्यामुळे गर ते गर्दी झालं तर त्याच्यामध्येच ते दाखवतो पक्ष okay. प्रवेश झालाय भाजपचा okay. ज्या okay. सत्तेचे गाडी आहे त्यामध्ये त्यांनी पक्ष केला केलाय काय दिवस जयंत पाटील चलती गाडी होती त्यावर त्यांच्यासोबत होते आज भाजपची चलती गाडी त्यांच्यासोबत आहे पण मी तुम्हाला ह्याच्या अगोदरसुद्धा एकदा बॅग देताना सांगितले की त्यांनी विश्वास गमावलेला आहे त्यांचा नाही माणसा माणसांचा त्यांच्यावर विश्वास आहे ना त्यांनी कुठल्या नेत्यावर विश्वास ठेवून विश्वास संपादन केलेला आहे त्यांनी नेहमी सगळ्यांचा असा धोका देऊन योग्य तो वापर केलेला आहे आणि दिगे जनता आमच्या गटातली जनता त्यांना चांगलं परिपूर्ण ओळखते त्यांचं स्थान येणाऱ्या इलेक्शनमध्ये तुम्हाला कळेल धन्यवाद